शेतकऱ्यांसाठी खुशखबर, हेक्टरी 36,000 रुपये मदत वाढ भेटणार आहे. सविस्तर बातमी व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आले असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला तर लाईक देखील करून घ्या. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, नोव्हेंबर 2023मधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत देण्याबाबत महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग अंतर्गत हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. 1 जानेवारी 2024 रोजी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. राज्यात उद्भवणाऱ्या विविध नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्यासाठी आपत्ती व्यवस्थापन अधिनियम 2005 मधील कलम 48(2) अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीची स्थापना करण्यात आली आहे. या निधीमध्ये केंद्र शासनाकडून 75% व राज्य शासनाकडून 25% याप्रमाणे अंशदान दिले जाते. राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून केवळ चक्रीवादळ, दुष्काळ, भूकंप, आग, पूर, सुनामी, गारपीट, दरड कोसळणे, बर्फखंड कोसळणे, हिमवर्षाव, ढगफुटी, तोळथाड, थंडीची लाट व कडकड्याची थंडी या 12 नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. शासन निर्णयानुसार नोव्हेंबर 2023मधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेतीपिकांच्या नुकसानीकरिता बाधित शेतकऱ्यांना राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत देण्याकरिता खालीलप्रमाणे वाढीव दराने निविष्ट अनुदान स्वरूपात मदत प्रदान करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. आता मित्रांनो, जिरायत पिकांच्या नुकसानीसाठी मदत प्रचलित दर रुपये 8,500 प्रति हेक्टर 2 हेक्टरच्या मर्यादेत, तर आता मदतीचे वाढीव दर रुपये 13,600 प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादेत हे जिरायत पिकांच्या नुकसानीसाठी मदत मिळणार आहे. बागायत पिकांच्या नुकसानीसाठी मदत 17,000 प्रति हेक्टर 2 हेक्टरच्या मर्यादेत हे होते, पण आता मदतीचे वाढीव दर झाल्यानंतर 27,000 प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादेत. बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी मदत 22,500 प्रति हेक्टर 2 हेक्टरच्या मर्यादेत, आता 36,000 प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादेत असे वाढीव दर मिळणार आहे. खूपच आनंदाची बातमी आहे मित्रांनो. दुसऱ्या शेतकरी मित्रांना अवश्य शेअर करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक देखील करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.